अकोलेकरांसाठी खुशखबर. विवोच्या नव्या फोल्डेबल फोनच्या लॉन्चबद्दल चर्चा सर्वत्र सुरू होती. त्यानंतर दीर्घ प्रतीक्षेनंतर अकोल्यात पहिल्यांदाच डी के मोबाईल शॉपी येथे Vivo X Fold three Pro या स्मार्टफोनचे लॉन्चिंग करण्यात आलं आहे. हा सेलेस्टियल ब्लॅक कलर ऑप्शनमध्ये सादर करण्यात आला आहे. Vivo X Fold three Pro हा भारतातील सर्वात स्लिम फोल्डेबल स्मार्टफोन आहे. केवळ हा स्लिमच नाही तर हा भारतातील सर्वात हलका फोल्डेबल फोन आहे असं सांगितलं जात आहे. या फोल्डेबल फोनमध्ये अनेक ए आयचे फीचर्स देण्यात आले आहेत. यातील स्पेसिफिकेशन्स अतिशय खास असून मोबाईलप्रेमी ग्राहकांना आकर्षित करणारे फीचर्स यात आहेत. विवो कंपनीचे एरिया सेल्स मॅनेजर अर्पण पराते यांच्या हस्ते तसेच डी के मोबाईल शॉपीचे सर्वेसर्वा दिनेश रासने, सागर वाकचौरे, स्वप्नील दिवे तसेच विवो आणि डी के मोबाईल शॉपीची सर्व टीम यांच्या उपस्थितीत अकोले शहरातील डी के मोबाईल शॉपीमध्ये या स्मार्टफोनचे लॉन्चिंग करण्यात आलं आहे. या फोनचे बुकिंग आजपासून सुरू झाले असून चला तर मग जास्त वेळ न घालवता अधिक माहितीसाठी डी के मोबाईल शॉपीला संपर्क करा. या स्मार्टफोनबद्दल अर्पण पराते, विवो एरिया सेल्स मॅनेजर यांनी माहिती दिली आहे.
पराते. आज अ, अकोले नगरीमध्ये डी के मोबाईल शॉपीमध्ये विवोचा newly launch phone X Fold three Pro याचे लॉन्चिंग झालेले आहे. तर सर्वात प्रथम दिनेश रासने सर, डी के मोबाईल शॉपी यांचे मनपूर्वक आभार की त्यांनी विवोचा इतका मोठा फोन त्यांचा अकोले नगरीमध्ये अ, अनावरण केलेलं आहे. त्याचबरोबर सर्व ग्राहकांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर डी के मोबाईल शॉपीमध्ये येऊन या फोनची पुन्हा बुक बुकिंग करावी, जेणेकरून आपल्याला हँडसेट पुन्हा अ, वापरण्याजोगा मिळेल. एक्स फोल्ड थ्री प्रो जर का बघितलं तर याच्यामध्ये सर्वात प्रथम स्नॅपड्रॅगनचा प्रोसेसर दिलेला आहे. त्याचबरोबर हा भारतातील असा सर्वात प्रथम हँडसेट आहे की ज्याचं स्लिमनेस सर्वात जास्त दिलेलं आहे. आता स्लिमनेस असल्यानंतर प्रत्येकाला असं वाटेल की बॅटरी किती दिलेली आहे, तर या मोबाईलची बॅटरी पाच हजार सातशे एम्पियरची दिलेली आहे, जेणेकरून आपल्याला हा वापरण्यासाठी खूप जास्त सोपं राहील. हा फोल्ड असल्यामुळे तुम्ही याला कितीदा फोल्ड केलं तरी तुम्हाला वापरण्यामध्ये स्लिमनेस जास्त दिलेला आहे. तुम्ही बघू शकता की हा हँडसेट जर का तुम्ही यूज केला तर तुम्हाला असं वाटणार नाही, कारण याचं वेट सर्वात कमी दिलेलं आहे. जर का तुम्ही हा मोबाईल अकोलेमध्ये डी के मोबाईल शॉपी यांच्याकडनं विकत घेतला तर तुम्हाला याच्यावरती पंधरा टक्क्यापर्यंत कॅशबॅक मिळू शकतो. सोबतच जे काही त्यांचं कस्टमर केअरचा ऑफर्स आहेत, नवीन नवीन ऑफर्स आहेत, त्यासुद्धा तुम्हाला अनुभवण्यासाठी मिळू शकतात. धन्यवाद.